शाळेच्या सहलीतील विद्यार्थी व मुख्याध्यापिकेचा रोमान्स झाला लीक, किस करतानाचा फोटो व्हायरल होताच भडकले पालक. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर शाळेच्या सहली या धमाल मजा मस्तीसाठी शैक्षणिक उद्दिष्टांसह सुद्धा आयोजित केलेल्या असतात. अर्थात काही खोडकर विद्यार्थी या निमित्ताने अनेकदा प्रँक्सकरिता चर्चेत येत असतात. कुठे बसमध्ये झोपलेल्या तोंडावर पेनानं लिहिणं तर कुणी उगाच त्यांना नावाने चिडवणे हे सगळे प्रकार बसमध्ये घडत असतात. वेळी शिक्षक मुख्याध्यापकाचं काम असतं ते म्हणजे मुलांना आवरणं, त्यांना शिस्त लावणं. पण त्यांना मजा मस्ती काही करताना शिकवताना असं पाहणे यात व्हायरल होत असलेला विद्यार्थी शिक्षिकेचा भलताच अंदाज समोर आला आहे. कर्नाटकमध्ये चिंतामणी तालुक्यातील मुरमल्ला गावातील एका शाळेच्या सहलीचा मुख्याध्यापक शैक्षणिकच्या सहलीकरता दरम्यान एक पुरुष विद्यार्थ्यासह केलेल्या मुख्याध्यापिकेचा एस एस एलमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्यासह अनुसूचित वर्चन वर्तन करताना ह्या फोनवर रोमॅन्टिक फोटो काढल्यासुद्धा झालेला आहे. हा घटना सोशल मीडियावरती चांगलीच व्हायरल झालेली असून रोमॅन्टिक फोटोशूटसुद्धा झालेले आहेत. विद्यार्थी व मुख्याध्यापिकेच्या किस करताना सुद्धा व्हिडिओ आणि फोटो झाले व्हायरल, पालकांचा संताप झाला.